महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सध्या संविधान वाचवण्याची फार मोठी लढाई सुरू आहे. या देशातली लोकशाही, या देशातलं स्वातंत्र्य आणि संविधान धोक्यात आलेलं असताना हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, जैन, बुद्ध या देशामधले सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरू इच्छित आहेत, मतदानाच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन करू इच्छित आहेत. आणि त्याच वेळेला राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्रद्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे, माननीय हिंदू हृदय सम्राट, बरं का, ह्यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी. ज्या ठाकरे परिवारानं महाराष्ट्राच्या अखंडतेसाठी, महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपलं संपूर्ण जीवनाचं समर्पण केलं, मराठी माणसाला ताकद दिली, त्याच कुटुंबातले एक व्यक्ती महाराष्ट्रावर औरंगजेबी वृत्तीनं चाल करून येणाऱ्या लोकांना मदत करू इच्छित असेल तर मला असं वाटतं प्रबोधनकार ठाकरे असतील किंवा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, यांचा पवित्र आत्मा अस्वस्थ झाला असेल.
दोन हजार एकोणीसला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शिवसेनेसोबत असल्यामुळे नऊ सभा झाल्या होत्या.
सतरा
यंदाच्या वेळेला त्याच्या दुपटीने सभा बघायला मिळत आहे. काय ही वेळ?
सत्तावीस सभा, मुंबईत सात सभा, मुंबईत सात ते आठ सभा ते घेत आहेत. याचं कारण असं आहे की नकली शिवसेना जी त्यांच्याबरोबर आहे त्या शिवसेनेचा त्यांना काही फायदा होणार नाही. नकली राष्ट्रवादी काँग्रेस जी अजित पवारांची आहे त्याचा त्यांना काही फायदा होत नाही. आणि मुख्य म्हणजे स्वतः नरेंद्र मोदी हा ब्रँड महाराष्ट्रातच नव्हे तर देशातूनच संपलेला आहे. त्यांनी किती आदळआपट करावी, सभा घ्याव्यात, भाषणं करावीत, आमच्या नावानं बोटं मोडावीत, आमच्या नावानं दाढी खाजवावी, बरं का, काही होणार नाही. महाराष्ट्रामध्ये आम्ही पस्तीस ते चाळीस जागा जिंकतो आहोत. नरेंद्र मोदींनी ठाण मांडावं, मुंबईत येऊन तात्पुरतं घर घ्यावं पेडर रोडला, आम्ही त्यांना घर बघून देतो, काही फायदा होणार नाही. आम्ही महाराष्ट्र जिंकतोय आणि देशही जिंकतोय.
मुंबईची मुंबईची सभा होते, त्या सभेला राज ठाकरे देखील उपस्थित राहणार आहे सतरा तारखेला.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री संभाजीनगरला असताना
राहू द्या ना, महाराष्ट्र द्रोह्यांच्या मांडीला मांडी लावून त्याने बसलेला महाराष्ट्र पाहिजे त्या दिवशी. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका, ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत, मराठी माणसाचे शत्रू आहेत असे सांगणारे हे सद्गृहस्थ त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, याबद्दल ईडीचे आभार.
मुख्यमंत्री
महापालिकेमध्ये आठशे कोटींचा
घोटाळा झालाय असा आपण आरोप केलेला होता.
आठशे ते नऊशे कोटीचा भूसंपादन घोटाळा नाशिक महानगरपालिका म्हणजे नगरविकास खात्याच्या माध्यमातून झालेला आहे आणि चौदा तारखेला मी त्या संदर्भात कागदपत्रांसह मुंबईत पत्रकार परिषद घेऊन त्याचा स्फोट करीन. पुन्हा पंधरा तारखेला मी नाशिकला येतो आहोत, त्यावेळेला मी आपल्याला ती कागदपत्र देईन. पण एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली असलेल्या नगरविकास खात्यानं नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून जनतेचा साडेआठशे आठशे कोटीचा पैसा कसा लुटला आणि ठराविक बिल्डरांची कशी चांदी केली, धन केलं नाशिकमधल्या, त्याचे पुरावे मी त्यावेळेला देईन. नाशिक महानगरपालिकेची जी वाट लावली त्याचे जे प्रमुख लोक आहेत, त्याचे सूत्रधार होते या भ्रष्टाचाराचे, हे नगरविकास खात्याचे तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे होते आणि आजही ती लूट सुरू आहे.